तर हॅलो गाईस, तर तुम्ही कलंगड पाहू शकता किती छान असे आहेत. तर इकडे पण पिवळं आहे इकडं. पाऊस पण चालू झालेला आहे आता थोडा थोडा. तर इथं पण आहे, एक नंबर क्वालिटी आहे. तर गाईस, इथं आहे मी ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे मल्चिंगवरती. तर गाईस, पाऊस पण आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. टिवलायला लागलेलं आहे खतरनाकमध्ये. तर इकडं पण पाहू शकता तुम्ही कलिंगड. तर आता आपण या साईडला जाऊ. तर इथं पण पाहू शकता तुम्ही, खतरनाक आहे गाईस. तर एक नंबर क्वालिटी, काही विषय नाही. तर गाईस, तुम्ही पाहू शकता एक नंबर आहे. तर त्या मल्चिंग पेपर पण अटकत नाही. तर दोन आहे शेजारीचे इथं आणि इकडं पण आहे. पाहू शकता इथं छोटं पण आहे इथं. डायरेक्ट दोन दोन तीन तीन एका जागेवरती. तर गाईस, ही आहे, हे पिवळं आहे, ते डायरेक्ट पाणी साचलेलं आहे कारण पाऊस चालू झालेला आहे त्याच्यामुळं. तर इथं पण आहे खतरनाकमध्ये. तर आता आपण कडेला जाऊ कारण की भरपूर पाऊस चालू झालेला आहे. तर गाईस, पाहू शकता तुम्ही नजारा. तर गाईस, आपण या कलिंगडाला आता एवढ्यात खत सोडलेलं आहे. तर इथं पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंप पण सोडलेलं आहे इथं. तर पावसाचं पण इतकं खतरनाक असं वातावरण झालेलं आहे, थोडा थोडा चालू पण झालेलं आहे. तर इथं पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे गाईस. तर मोठं वावर आपण तिकडे वरती लावलं आहे, या छोट्या वावरामध्ये लावलेलं आहे थोडं खतरनाकमध्ये. तर गाईस, माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.